नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 26 जानेवारीनिमित्त पीक विमा जमा, पहा संपूर्ण बातमी. जवळजवळ 25 लाख शेतकऱ्यांना 1352 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. यासाठी विमा कंपन्या राजी देखील या ठिकाणी झालेल्या आहेत. तर बघा, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत 21 दिवसाचा पावसाचा खंड लागू झाल्यानंतर नुकसान भरपाईपोटी दिला जाणाऱ्या 25% अग्रिम देण्यासाठी विमा कंपन्या आता तयार झालेल्या आहेत. तर बघा, विमा कंपन्यांनी काही जिल्ह्यामध्ये आक्षेप घेतलेले होते, तर काही जिल्ह्याचे निर्णय झालेले नाहीत. तर आता कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार आहे ते देखील आपण पाहूया. त्यानंतर आक्षेप घेतलेले जिल्हे कोणते आहेत ते देखील पाहूया. त्यानंतर निर्णय झालेले जिल्हे कोणते आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, या जिल्ह्यामध्ये आता अग्रिम मिळणार आहे. त्याच्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, पुणे, धाराशिव आणि बीड. तर विमा कंपन्यांचे आक्षेप नसलेले जिल्हे कोणते आहेत ते पहा. तर कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना, नागपूर, तर या जिल्ह्यांवरती पीक विमा कंपनीनं आक्षेप घेतलेला नाही आहे. तर आक्षेप घेतलेले कोणते कोणते जिल्हे होते? नगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नाशिक, जळगाव आणि कोल्हापूर, सातारा. तर यांचा या ठिकाणी या जिल्ह्यांवरती आक्षेप घेतलेला होता. मात्र राज्य सरकारच्या बैठकीमध्ये या जिल्ह्यांना देखील न्याय मिळालेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना देखील 25% लागू करण्यात आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यांचे अजून निर्णय झालेले नाहीत ते पहा. चंद्रपूर, नांदेड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांची अजून देखील निर्णय झालेला नाही आहे. म्हणजेच 25% या जिल्ह्यांना पीक विमा द्यायचा का नाही आहे हे अजून निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला नाही आहे. तर बीड आणि बुलढाणा या जिल्ह्यांची अपील मान्य करत विमा कंपनीनं 25% अग्रिमसाठी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे बुलढाणा आणि बीडला देखील मोठा दिलासा मिळाला आहे. तर वाशिम जिल्ह्याबाबत अजून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे, म्हणजे संग्रह कायम आहे. तर बघा, आता आक्षेप घेतलेले जिल्हे आपण या ठिकाणी पाहिले. त्यानंतर कंपनीचे आक्षेप नसलेले जिल्हे देखील आपण या ठिकाणी पाहिले. तर या ठिकाणी तुम्हाला एक सांगावंसं वाटतंय की निर्णय न झालेले जिल्हे जर बघितलं तर म्हणजे या जिल्ह्यांबाबत अजून कोणतीही अपडेट नाही, जसं की वाशिम असेल, चंद्रपूर, नांदेड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्याबाबत अजून कोणताही निर्णय झालेला नाही आहे. पण या ठिकाणी नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, पुणे, धाराशिव, बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटप सुरू करण्यात आलेली आहे.